पत्रकार प्रसाद पिसाळच्या हल्लेखोरांवर एमपीडीएची कारवाई पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांचा दणका विट्यातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी विशेष पथक पत्रकार संरक्षण कायद्याच्या अधिसूचनेसाठी पाठपुरावा पत्रकारांच्या शिष्टमंडळाला आश्वासन विट्यातील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या सर्व सहा गुन्हेगारांना झोपडपट्टी दादा कारवाई करणार आश्वासन राज्याचे उच्च व संसदीय कार्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिले तसेच विट्यातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी जिल्ह्यातून पोलिसांचं एक पथक तयार करून त्याचा अहवाल देण्याचा आदेश जिल्हाधिकारी यांना देऊन कायदा व सुव्यवस्था सुस्थितीत ठेवण्यासाठी पालकमंत्री पाटील यांनी गुन्हेगारांना दणका दिलाय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची मराठी पत्रकार परिषदेच्या जिल्हा पत्रकार संघाच्या शिष्टमंडळानं भेट घेऊन मागणी केली यावेळी झालेल्या बैठकीत त्यांनी जिल्हाधिकारी अशोक काकडे वापर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना सूचना दिल्या यावेळी परिषदेचे कार्याध्यक्ष शिवराज काटकर सांगली जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष अविनाश कोळी कोल्हापूर विभागीय सचिव चंद्रकांत क्षीरसागर जिल्हा संघाचे सरचिटणीस प्रवीण शिंदे डिजिटल मीडिया परिषदेचे सरचिटणीस मोहन राजमाणे डिजिटल मीडियाचे राज्य कार्यकारिणी सदस्य तानाजीराजे जाधव रवींद्र काळेबेरे पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे अध्यक्ष गणेश कांबळे कार्याध्यक्ष किरण जाधव अजित झळके रावसाहेब हजारे अंजर अथणीकर आदी उपस्थित होते कारखाना उघडकीस आल्यानंतर या प्रकरणी आक्रमकपणे वस्तुस्थिती समाजासमोर मांडणाऱ्या विटा येथील जिओ मराठी न्यूजचे संपादक प्रसाद पिसाळ यांनी काही गुन्हेगारांच्या बाबतीत केलेल्या वृत्तानंतर त्यांच्यावर कोयत्यानं हल्ला झाला त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी प्रतिकार केला नसता तर त्या ठिकाणी दोन पत्रकारांचा जीव गेला असता इतका गंभीर हल्ला होता मात्र या प्रकरणात अद्याप विनोद सावंत आणि सागर चौथे हे गुन्हेगार अटक झाले नाहीत उलाट त्यांचा अटकपूर्व जामीनसाठी अर्ज दाखल झालाय हल्ल्याच्या आधीच्या रात्री सुद्धा त्यांनी तसा प्रयत्न केला होता आणि पोलिसांनी समज देऊन सोडलं होतं तरी दुसऱ्याच दिवशी खुणाचा प्रयत्न करणाऱ्या आणि पोलिसांचा धाक नसलेल्या या प्रकरणातील सर्व आरोपींना स्थानबद्ध मोका किंवा झोपडपट्टी दादा कायद्याखाली कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती त्यानंतर पालकमंत्री यांनी याबाबत स्पष्ट सूचना दिल्या पत्रकार संरक्षण कायद्याची अधिसूचना काढावी पत्रकार संरक्षण कायद्याची अधिसूचना राज्य शासनानं काढावी अशी मागणीही यावेळी केली पत्रकार संरक्षण कायद्यावर राष्ट्रपतींची स्वाक्षरी झाली तरी अधिसूचना शासनानं अद्याप जारी केलेली नाही त्यामुळे यांचा महाराष्ट्रातील सर्व प्रकरणात पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल होत नाही तर या अधिसूचना तात्काळ काढण्यात यावी जेणेकरून असे तसे गुन्हे दाखल होतील आणि पत्रकारांवर होणारे हल्ले थांबतील असंही यावेळी शिष्टमंडळानं मंत्री पाटील यांना सांगितलंय यावर आपण मंत्रिमंडळाबाबत पाठपुरावा करू असं आश्वासन दिलंय विट्यातील अपहरण लुटीच्या घटना वाढती गुन्हेगारी आणि सहज नशेचे पदार्थ मिळणे लक्षात घेतलं तर संपन्न विटा शहरातील जनता अस्वस्थ आहे त्यासाठी थी विट्यातील गुन्हेगारी मोडून काढणारी एक स्वतंत्र टीम जिल्ह्यातून पाठवण्याची मागणी केली यावर मंत्री पाटील यांनी तात्काळ जिल्हाधिकारी यांना आदेश दिला यापुढे एक पथक यावर नेमण्यात येईल ज्यावर जिल्ह्यातील एक वरिष्ठ अधिकारी लक्ष ठेवेल असंही मंत्री पाटील म्हणाले